कत्तल करण्याच्या उद्देशाने जनावरांना निर्दयपणे डांबून त्यांचे पाय बांधून ठेवल्याप्रकरणी वैजापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात अजय आसाराम साळुंके वय अडतीस वर्षे राहणार टुनकी हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सोमवार तारीख सतरा रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास त्यांना जांबरगाव शिवारात समृद्धी महामार्गाच्या पुलाजवळ गोवंश जातीच्या जनावरे डांबून ठेवले असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने फिर्यादी साळुंके, अर्जुन राजपूत, हर्षल राजपूत, योगेश चंद्र, जयसिंग राजपूत, गौरव दवडे, सौरभ धामणे, अजय राऊत, प्रशांत बोत्रा सर्व राहणार वैजापूर व संकेत बोर्डे राहणार हिलालपूर, आकाश जगताप राहणार घायगाव व अन्य चाळीस ते पन्नास मुलेही रात्री अकरा वाजेच्या सुमारास घटनास्थळी गेले असता त्यांना तेथे पत्र्याच्या शेडमध्ये व मागील शेतात गोवंश जातीची जनावरे निर्दयपणे डांबून पायांना बांधलेले असल्याचे दिसून आले. या ठिकाणी एक गाय मयत झाल्याचे देखील फिर्यादी यांना दिसून आले. त्यांनी परिसरात विचारपूस केली असता सदरील मळा हा साजिद कुरेशी व वाजिद कुरेशी यांचा असल्याचे त्यांना समजले. यावेळी फिर्यादी व त्यांच्या सहकाऱ्यांनी जनावरांची सुटका केली. दरम्यान काही जनावरे झटका मारून तेथून पळून गेली. त्यांचा शोध घेतला, मात्र ती मिळून आली नाही. यावेळी फिर्यादी व सहकाऱ्यांनी एकोणतीस गोवंश जातीची जनावरे पकडून ठेवली, ज्यामध्ये तेरा बैल व अकरा गायी यांचा समावेश आहे. यानंतर फिर्यादी यांनी एकशे बारा वर कॉल करून पोलिसांना या घटनेबाबत माहिती दिली. पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. उपस्थित तरुणांच्या मदतीने पोलिसांनी गोवंश जातीची जनावरे ताब्यात घेत घायगाव येथील गोशाळेत दाखल केली. या प्रकरणात वैजापूर पोलिसात साळुंके यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कत्तल करण्याच्या उद्देशाने जनावरांना निर्दयपणे डांबून पाय बांधून ठेवून गोवंश जातीची जनावरे मिळून आल्याने दोघांविरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे, पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वैजापूर पोलीस ठाण्याचे किसन गवळी, ज्ञानेश्वर मेटे, प्रशांत गीते यांच्यासह वैजापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
या ठिकाणी नेहमी या ठिकाणी कत्तल होत असते गायींची. आता ही गाय डायरेक्ट मिलेली, म्हणजे ही गाय आता मिलेली. रात्रीच्या ठिकाणी बारा वाजलेले, सर्व गोरक्षकांनी या ठिकाणी रेड मारलेले, हा शेकडो ना गाई या ठिकाणी सापडलेले आहे. त्याच्यात एक गाय मेलेली आहे, पूर्ण गोठा भरलेला होता.